नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही म्हणत असाल खूप दिवसापासून व्हिडिओ आला नाही, तर मला पण वेळ नव्हता, मी थोडासा कामाचा व्याप वाढवलेला आहे. तर आज मी तुम्हाला टॉपिक, आपण डायरेक्ट टॉपिकवर येऊया. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्याकडे कस्टमर का येत नाही आणि कस्टमर कसे वाढवायचे. तर ज्यावेळेस आपण स्वतः व्यवस्थित राहतो, स्वतः टापटीप राहतो, स्वतःचे ब्लाऊज परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये शिवून घालतो, त्यावेळेस आपल्याकडे कस्टमर येतात. म्हणजे कसं माउथ पब्लिसिटी असते. तर दुसऱ्यांना शिवून देऊन मग आपण त्यांचं पाहून मग कस्टमर वाढवण्यापेक्षा आपण स्वतः एकदा व्यवस्थित आणि परफेक्ट ब्लाऊज शिवायचे. तर मी पण सुरुवात अशीच केली होती. आता मी स्वतःचं ब्लाऊज शिवलेलं आहे बघा हे पूर्ण, आणि वन टक्सचं हे ब्लाऊज, तरी पण फिटिंग आणि फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट द्यायची. आणि या पद्धतीने पाठीमागच्या बाजूने पण डिझाईन बनवलेली मी त्याला. तर ब्लाऊज आपण देताना सध्या लेसचे ब्लाऊज खूप गल्लोगल्ली भरपूर लेडीज शिवतात, टेलर पण खूप झालेले आहेत. पण आपण काय करायचं, ब्लाऊज शिवताना एक त्याचा आपला एक स्टँडर्ड ठेवायचं. म्हणजे कसं परफेक्ट ब्लाऊज शिवून द्यायचं, फिटिंग जे कस्टमर आलं आहे त्यांना ते ब्लाऊज घालून व्यवस्थित बसतंय का ते पाहायला लावायचं, नेमकं कुठं सैल होतं आहे कुठं दाटतंय हे पण बघायचं. म्हणजे त्यावेळेस आपण त्या कस्टमरची पूर्ण आपण त्याला व्यवस्थित असं ब्लाऊज तयार करूनच द्यायचं. का कसं होतं, आपण कस्टमरला डायरेक्ट ब्लाऊज दिलं आणि त्यांनी ते घरी नेलं, मग त्यांना सैल झालं किंवा घट्ट झालं, म्हणजे नेमकं मग कटोरी जर असेल तर कटोरीची टोक येत आहे का किंवा चपटी बसते का, प्रत्येक गोष्ट ही डिटेलमध्ये पाहिली पाहिजे. आणि कस्टमरला एक सांगायचं, आपण ज्यांचं नवीन ब्लाऊज घेतो त्यांना एक सांगायचं की तुम्ही पहिलं ब्लाऊज शिवा, त्यामध्ये नेमके चुकतंय कुठं आणि काय नेमका पॉईंट आहे, मग तो आपल्या लक्षात येतो, त्यावेळेस त्यांना दुसरं ब्लाऊज द्यायचं. पहिल्या ब्लाऊजची शिलाई तुम्ही थोडीशी कमी घ्या आणि नंतर मग दुसरं ब्लाऊज शिवून द्या त्यांना, ते परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये बसेल, त्यावेळेस तुम्ही तोंडाने जी मागताल ती शिलाई घेऊ शकताय. आणि तुम्ही आपला एक स्टँडर्ड ठेवा. म्हणजे कसं गल्लीत कसं आता समजा कॉमन 150 रुपये ब्लाऊज आहे समजा आमच्या गावाच्या ठिकाणी, तर तुम्ही तुमचं मेंटेन करायचं, तुम्ही 200नी ठेवा किंवा 180नी ठेवा. म्हणजे त्यावेळेस कसं होईल, मग त्यांच्या पण लक्षात येईल. हे बघा, जो फुकटचा माल मिळतो आणि जो स्वस्त मिळतो त्याला किंमत नसती. आपण एखादा ऑनलाईन क्लास घेतो आणि समजा आपल्याला एखादं फ्रीमध्ये यूट्यूबवर पाहायला मिळतं आहे, तर आपण यूट्यूबवरचं फ्रीमधलं पूर्ण पाहत नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपण पेड जे क्लासेस असतात ते आपण पूर्ण करतो आणि ते शिकतो, कारण आपण त्या ठिकाणी पैसा खर्च केलेला असतो. त्याच पद्धतीने मग आपण आपल्या ब्लाऊजची किंमत ही थोडीशी जास्त ठेवली, कस्टमरला पण मग एक जाणीव होती का नाही बाबा हे परफेक्ट शिवत असेल. आणि पहिलं म्हणजे आपलं स्वतःचं ब्लाऊज व्यवस्थित घाला तुम्ही. आणि त्यानंतर आता मी पण सुरुवात कशी केली, तर म्हणजे मी स्वतः ब्लाऊज व्यवस्थित घातले आणि मी का एक व्हिडिओ बघितला एवढ्यात अजमेरा फॅशन म्हणून त्यांचा, म्हणजे ते साड्यांचे व्यापारी आहेत, पण त्यांचा एक मोटिवेशनल व्हिडिओ बघितला. तर ते काय म्हटले, ज्यावेळेस कस्टमर आपल्याकडे येत नाही तर आपण कस्टमर पर्यंत गेलं पाहिजे. तर मग आपल्या गावात जे पार्लर आहेत किंवा जे लेडीजचे कॉस्मेटिकचे दुकान आहेत त्या ठिकाणी तुमचे ब्लाऊज सॅम्पलला ठेवा आणि म्हणजे त्यांना पण सांगायचं तुम्हाला यावर कमिशन घ्यायचं असेल तर घ्या, पण एक दोन ब्लाऊज जर आले सुरुवातीला तर ते ब्लाऊज तुम्ही शिवून व्यवस्थित द्या, म्हणजे कस्टमर तुमच्याकडे नक्कीच येईल. कारण कसं असतं, थोडी एफर्ट घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. आता मी सध्या म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं, मी लाडकी बहीणपासून कोंबड्यांचा व्यवसाय चालू केला आणि शेळ्यांचा पण व्यवसाय चालू केला घरातली घरात. आता मी घरात आहे, मी घराच्या बाहेर जाऊ शकत नाही आणि गावामध्ये तशी परमिशन पण नसती की लेडीज बाहेर जाऊन काम करू शकताय, तर त्यासाठी मी घरातली घरातच हा व्यवसाय चालू केला आहे. तर कोंबड्यांपासून पण कसं असतं, आता जवळजवळ मला 200 रुपये रोज कोंबड्यांचा पण मिळतो आहे. तर मग ह्या पद्धतीने आपण आपला व्यवसाय वाढवू शकतो. तर आता मी ब्लाऊज एका लेडीजचे शिवून दिलेत, तर ते एकदम परफेक्ट बसले. त्याचा व्हिडिओ म्हणजे त्यांनी अंगात घालून आल्याच्या नंतरचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि या पद्धतीने तुम्ही परफेक्ट, म्हणजे असं नाही आहे की तुम्ही कुठला क्लासच केला पाहिजे त्यावेळेस तुम्हाला ब्लाऊज येईल. ब्लाऊज कधी येतं, आपण शिवून शिवून त्यामध्ये काय अडचणी आहेत, त्यामध्ये आपण आर्महोल कसं घेतला पाहिजे, त्यामध्ये आपण शोल्डर कसं घेतलं पाहिजे, तर हे सर्व गोष्टींचं जे परफेक्ट स्ट्रक्चर असतं ते ज्यावेळेस आपल्या लक्षात येईल त्यावेळेस आपण एक परफेक्ट ब्लाऊज शिवून देऊ शकतोय. आणि तुम्ही काय करा, सध्या घरातले शिवा. आणि घरातले शिवण्यापेक्षा मला काय म्हणायचं, सगळे म्हणजे सगळ्यांना असं वाटतं पहिले घरातले ब्लाऊज शिवायचे, एक दोन घरातले ब्लाऊज शिवायचे, नंतर फ्रीमध्ये वाटलंच तर तुम्ही एखाद्याचं एक ब्लाऊज शिवून द्या, जास्त ब्लाऊज शिवायचे नाही, एखाद्याच जणाचं शिवायचं, जास्त सगळ्यांना सांगत बसायचं नाही की तुम्ही सगळ्यांचेच मी एक एक शिवून देते. आणि ज्यावेळेस ते ब्लाऊज परफेक्ट बसेल त्यावेळेस तुमच्याकडे आपोआपच दुसरे ब्लाऊज यायला सुरुवात होईल. आता मी पण म्हणजे कसं, आता मी खेडेगावात जरी राहत असेल तरी मी लेसचे वगैरे ब्लाऊज वापरत नाही. आता माझ्या व्हिडिओवर चॅनलवर तुम्हाला लेसचे वगैरे असतील ते भरपूर व्हिडिओ पाहायला मिळतील, कारण इन्व्हायरमेंटच तसं आहे म्हणून मी ते शिवून दिले सुरुवातीला. पण मी आता शिवताना सध्या बोट नेकचे, प्रिन्स कटचे, one tucks, two tucks, straight dart या पद्धतीचे भरपूर ब्लाऊज शिवते. त्यामुळे काय झाले, गावातलं कस्टमर माझ्याकडे वळले आणि मी जे मागेल ती शिलाई ते मला द्यायला लागले. आणि त्यासाठी मग माझ्याकडे पिको फॉलची मशीन नव्हती, मग मी पिको फॉलची एक सेकंड हँड मशीन घेतली, ती मला बसली 2000मध्ये, एकदम स्वस्त. तर मग मी त्यामध्ये कसा हिशोब केला, तर माझ्याकडे त्याचे 20-25 जरी साड्या झाल्या तर ते माझे पैसे फिटून जातात आणि मशीन ही खराब होत नसते, म्हणजे किती जरी जुनी असली तरी ती खराब होत नसते. तिची आपण जर व्यवस्थित काळजी घेतली, तिला ऑइलिंग केलं तर ती व्यवस्थित चालू शकते. त्यामुळे असं नाही का आपल्याला लगेच 10,000ची आणि 15,000चीच मशीन हवे तरच आपलं काम होईल. आपण आहे त्या गोष्टीत आणि आपल्याला जमल त्या गोष्टीत आपण कुठलंही काम करू शकतो. सुरुवात ही नेहमी शून्यातूनच होत असते. आणि आता मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकला आहे, तुम्हाला जर आणखीन नवीन काही ब्लाउजेस शिकायचे असतील, माझे डेलीचे व्लॉग वगैरे आवडत असतील तर ते मी नक्कीच अपलोड करेल. कारण मी देवपूजाचे वगैरे भरपूर म्हणजे जे आपण घरात करतोय ते पण खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे पैसा येण्यासाठी किंवा आपलं जे आहे ते काम चालण्यासाठी आपण अध्यात्माचा पण सहारा घेतला पाहिजे आणि आपले प्रयत्न ठेवले पाहिजेत. आपण ज्यावेळेस प्रयत्न करू त्यावेळेस यश हा देव देतो. मग प्रयत्नांती परमेश्वर ही जुन्या म्हणांची लोकांची म्हण काही खोटी नाही आहे. चला मी तुम्हाला आजचं एक कस्टमरचं ब्लाऊज दाखवते. हे बघा, मी कस्टमरचं ब्लाऊज शिवलं आहे आणि याची गुड्डी स्लीव्ज आहे, म्हणजे गोपी बाही आहे या पद्धतीने दोन्ही पण बाजूनी. आणि मी हे प्रिन्स कटचं शिवून दिलेलं आहे. पण काय आहे, म्हणजे ज्या लेडीजची तब्येत हेवी असते तर त्यावेळेस काय केलेलं आहे, मी या ठिकाणी थोडासा हा आकार असा क्रॉस घेतलेला आहे. बघा या ठिकाणी हा क्रॉस का घेतला, ज्यावेळेस आपण या ठिकाणी बटन्स लावतो त्यावेळेस आपलं जर पोटाचा भाग मोठा असेल तर आपल्या ब्लाऊजला इथे घड्या पडतात आणि ते ब्लाऊज असं व्यवस्थित वाटत नाही. तर देतानाच ब्लाऊज एकदम व्यवस्थित आणि स्ट्रक्चर नुसार दिलं तरी खूप छान वाटतं. आता हे प्रिन्स कटचंच आहे, पण याचा तुम्ही पफ पाहू शकता किती सुंदर आला आहे. आणि या पद्धतीने पाठीमागच्या बाजूने पण बघा, ब्लाऊज देताना पूर्ण प्रेस करून फिटिंग आणि फिनिशिंग मी प्रत्येक म्हणजे तुम्ही म्हणत असाल या ताई प्रत्येक वेळेस सांगतात फिटिंग फिटिंग फिटिंग, पण फिटिंग आणि फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. आता हे ब्लाऊज मी तुम्हाला उकळून दाखवते आतमधून. या पद्धतीने बघा आतमधून पूर्ण त्याची फिनिशिंग किती सुंदर आहे. आतमधून एकही धागा दोरा आणि एकही म्हणजे प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित अशी प्रेस करून आता या ठिकाणी मी जोडपट्टी लावलेली आहे बघा खालच्या बाजूने. हे आता हे म्हणजे आपलं हे ब्लाऊज सोयीच्या बाजूने असं झालं, हे खालच्या बाजूने हुकायच्या पट्टीने या ठिकाणी मी जोडपट्टी लावून त्याला व्यवस्थित अशी हातशिलाई करून असं ब्लाऊज एकदम परफेक्ट दिलेलं आहे. तर त्यांना कसं बसतंय आणि आवडेल का हे नक्की मी तुम्हाला दाखवेल. तर आता मी हे ब्लाऊज शिवून दिलं आहे आणि याच्या अगोदर नवीन कस्टमरचा एक ब्लाऊज आला आहे, तर खूप सध्या कामाला आहे. यामध्ये हवा हे साड्या आल्या. आता हे 42 साईजचं आहे, त्यामुळे माझं ब्लाऊज होईल का, पण मी आता प्रयत्न करणार आहे. होईल का म्हणण्यापेक्षा आपल्याला काम करून देऊन पैसे घेणे पण गरजेचे असते. ते कसं ॲडजस्ट करायचं एका टेलरला माहिती आहे. आता ह्या हे 3 साड्या आहेत, तर आजच आल्यात आणि आता हे मला 5-6 दिवसात काम करून द्यायचं आहे. आणखी या साड्यांच्या भरपूर साड्या आलेल्या काठपदरच्या आणि त्याचे पफ स्लीव्ज वगैरे शिवायचे आहेत, दाखवते मी तुम्हाला. आता आजच आलेल्या ह्या साड्या बघा, ह्या 3 साड्या आहेत. ह्या 3 साड्या ब्लाऊज शिवून फॉल पिको करून द्यायच्या. आणि या पण साड्या आलेल्या आहेत या ठिकाणी बघा, ही काठपदरची साडी आहे, खूप छान साडी आहे, मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने साडी आहे आणि याची आता त्यांना म्हणजे त्या म्हणे मी जसं डिझाईन सांगेल त्या पद्धतीने मला तुम्ही ब्लाऊज शिवून द्या. तर ब्लाऊज हे आपण जर एकदा व्यवस्थित शिवायला शिकलो तर मग आपल्याला म्हणजे दाखवायची, म्हणजे त्यांनी जी डिझाईन दिली ती आपण तयार करून देऊ शकतोय. आणि ही एक साडी, ही तर मला वैयक्तिक स्वतःला खूप आवडली, म्हणजे कस्टमरचीच आहे. या पद्धतीने बघा, ही पिंक कलरची साडी खूप सुंदर आहे.
बघू शकता तुम्ही, खूप सुंदर साडी आहे. आता याचं पफ स्लीव शिवायचं आहे त्यांना आणि बोटनेकमध्ये शिवायचे आहेत. हे का आले ब्लाऊज माझ्याकडं? मी माझे स्वतःचे ब्लाऊज फिटिंगमध्ये आणि फिनिशिंगमध्ये खूप छान घालते, वेगळ्या पद्धतीने शिवते. म्हणजे जे दुसरे आपल्या आजूबाजूचे टेलर शिवतात त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं, स्वतःच्या मनाचं काहीतरी वेगळं असं व्यवस्थित जर आपण शिवून दिलं, म्हणजे फॅशन डिझायनिंगसारखं, तर ते ब्लाऊज आपलं खूप छान बसतं. तर त्यामध्ये प्रत्येक लेडीजच्या शरीराचा अभ्यास केला पाहिजे. तिला बसचा भाग किती आहे, कमरेचा भाग किती आहे, आर्महोल किती असेल, समोरचा हा फ्रंट क्रॉस किती असेल, हे परफेक्ट जर तुम्ही शिकलात तर तुमचं ब्लाऊज फिटिंगमध्ये फिनिशिंगमध्ये खूप छान बसेल. तर या पद्धतीने मी ब्लाऊजची म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दाखवेल. मलाच वेळ नव्हता एवढ्यात व्हिडिओ टाकायला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला नवीन काय शिकायचं आहे ते पण मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.